ए, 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 गप्प बसा, ए, ए, गप्प बसा, ए, ए, हर्ष, ए, भांडणं करू नका, भांडणं करू नका, भांडणं करू नका, मारी ना मुलींना, तुम्ही कशाला भांडणं करता? दिलेला अभ्यास करा, मला कॉल येतोय, मी कॉलवर बोलते.
अहो मॅडम, पोरं मस्त्या बघा किती करता, किती फोनवर बोलणार, कधीतरी माझ्याबरोबर फोनवर बोला ना. आपण जरा महत्वाचा विषय घेतो ना आपण.
Okay okay.
Madam, तर आपण पोरांना हे शिकूया कसं काय ते. हा मग शिकू.
गणिताचा शिकू आपण.
हा चालेल चालेल
प्रॅक्टिस सगळे, प्रॅक्टिस सेट सहा लिहायला घ्या, पुस्तक काढा सगळे, हे पुस्तक काढ. सर मी आलोच, काम आहे मला. हो का?
चालेल, या.
हा चालेल.
त्यांची जोडी किती भारी दिसते ना.
तू मगाशी काय बोललास त्याच्या कानात? खरंच तो बोललास तो? हो हो. वाव. दोन मिनिटं थांबा, तुम्ही दिलेला अभ्यास करा, मी आलोच जाऊ.
अरुण अरुण करू नको इशारा,
त्यांची जोडी किती भारी दिसते.
हे भिडू दे आता हा डोळे.
सर, तुम्ही नाचता का एवढे?
काय बोललास आणि का बघितलास तू इकडे लवकर? तू काय मला बोललास? हा? तुला मारीन मी. तुम्ही आल्यात?
हो आले, जरासं काम होतं तर आले फिरून
हो का? कुठे गेलेले फिरायला?
आपल्या तळ्यावर.
तळ्यावर काय होतं तिथे तुमचं?
अरे बसायला गेलेलो.
बसायला का घ्यायला?
नाही
हा सॉरी सॉरी मॅडम, मॅडम चुकून बोललो तुम्हाला मी, मला माफ करा मॅडम. सॉरी मॅडम, पोरांना घरचा अभ्यास काय द्यायचा मला तुम्ही सांगा.
द्या, तुम्हीच द्या.
देतो. पोरांनो, आज घरचा अभ्यास आहे. तर पोरांनो, मी तुम्हाला उद्याचा अभ्यास देतोय की अं, दिवाळीत तुम्ही बेसनचे लाडू किती खाल्ले आणि किती टाकलेत?
हा सगळे लिहून आणा उद्या, मी सगळ्यांचे चेक करेन.
मला पाच ओळी तरी लिहून आणा. बेसनचे लाडू किती खाल्लेत आणि किती सकाळी टाकलेत. आता आपण थांबून तरी काय करायचं, पोरं आपली निघून गेली, मग आपण निघायचं, चला जायचं.
हा चालेल, चला. हा चला.
आवडले असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.